निर्भयावर अतिशय अमानुष असा अत्याचार झाला. खरं पाहिलं तर आपला देश हा अतिशय पुढारलेला सुसंस्कृत म्हणून गणला जातो आणि अशा या सृजनशील देशामध्ये जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर निश्चितपणे आपल्यासारख्या समाजामध्ये राहणाऱ्या बुद्धिवादी वर्गाने त्याच्यामध्ये शांत न बसता आपल्या मनातील भावना, आपल्या मनातील उद्रेक हा शासनापर्यंत, समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवला जावा. म्हणून आज ही जी रॅली, मूक मोर्चा या ठिकाणी पारनेर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन, निमा असोसिएशन व विविध संघटनांच्या माध्यमातून, विविध नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून, मग त्याच्यामध्ये विजयगंगा रुरल मेडिकल फाउंडेशनचं विजयगंगा नर्सिंग कॉलेज असेल, साई सावली नर्सिंग कॉलेज असेल, सावली नर्सिंग कॉलेज असेल, त्याचबरोबर इथे या ठिकाणी असलं इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज असेल, या सर्व संघटनांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे अतिशय शॉर्ट मेसेजवर अतिशय कमी कालावधीमध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वात प्रथम आपणा सर्वांचं पारनेर तालुका मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा नम्र आवाहन अशा प्रकारचं करतो की समाजामध्ये ही जी कीड लागलेली आहे, ही कीड जर आपल्याला घालवायची असेल तर निश्चितपणे आपल्या सर्वांचे सामूहिक प्रयत्न त्या ठिकाणी गरजेचे आहेत आणि आपण सर्वजण मिळून तशा प्रकारची एक आग्रही भूमिका या ठिकाणी घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात त्याच्याबद्दल मी अतिशय आपला सर्वांचा आभारी आहे आणि आपण इथून पुढे सर्वजण अशाच एकीचं प्रदर्शन जर केलं तर निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय महाराष्ट्र, जय P T M P A.